सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
नमोस्तुते.
मन श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर प्राजक्ता बघा, ऐका येत नाही, बोला येत नाही, पण सगळं समजतं तिला.
तिकडून ना तिकडे असेल ना ते लाव वाटी ती बघ तिकडे.
तर अशी प्राजक्ता आहे, सोलापूरची आहे, राहायला इथंच असते चिंचवडला. तर हिच्यासाठी सुद्धा सगळ्यांनी स्वामींना प्रार्थना करा की तिला बोलता यावं, ऐकता यावं आणि स्वामींची कृपा तिच्यावरती सुद्धा राहू दे.
ती काय खाली नाही, त्याच्यात होता दंड मगाशी लावत होते, मग कसं काढलं?
तर आता आपण आजचं कलेक्शन जे आहे, तुम्ही सर्वजण म्हणता की त्या रांगोळीच्या साच्यावरती तुम्ही एखादा व्हिडिओ बनवा, तर रांगोळी साच्यावरती व्हिडिओ बनवायचं काम आपलं चालू आहे. तर रांगोळी साच्यावरती व्हिडिओ बघा. बऱ्याच त्यांना शुभचिन्ह, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी बऱ्याचशाच त्यांना शुभचिन्हाची रांगोळी हवी असते. तर शुभचिन्हामध्ये तुम्हाला जर रांगोळ्या बघायला मिळतील. दे काकू फक्त चिन्ह सांगा तिकडून. हे बघा, हे स्वस्तिक आहे. तर शुभचिन्हामध्ये तुम्ही स्वस्तिक सुद्धा काढू शकता तुमच्या देवघरामध्ये, कारण स्वस्तिक हे मंगलमय किंवा मांगल्याचं प्रतीक आहे, शुभचिन्ह आहे आणि सगळ्या शुभ कार्याचा शुभारंभ हे स्वस्तिक पासून तयार होतो, म्हणजे स्वस्तिक पासून सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या देवपूजेमध्ये नित्य एकतरी स्वस्तिक नक्की ऍड करा. तर ही स्वस्तिकाचा छोटू रांगोळी साचा आहे, खूप छान आहे बरं का. तर हा सुद्धा तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे. तर हा रांगोळी साचा जो तुम्ही बघताय स्वस्तिकचा, हा छोटू शंभरला आहे आणि दैनंदिनी एकशे पन्नास दीडशे रुपयाला दैनंदिनी, हा शंभर रुपयाला आहे.
बोला ना.
त्याचबरोबर बघा ही एक डिझाईन आहे, म्हणजे फुलाची डिझाईन आहे बघा, खूप सुंदर असा हा सुद्धा रांगोळी साचा आहे.
काय देते?
स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा लक्ष्मीची पावलं, हे बघा लक्ष्मी पाऊल, लक्ष्मीची पावलं अशी कोयरीमध्ये आहेत बरं का, म्हणजे गोल आहेत, कोयरी आहेत, प्लेन आहेत, तीन चार प्रकारची लक्ष्मी पावलं आहेत. बऱ्याच त्यांना अशी हवी असतात, तर ही लक्ष्मीची शुभचिन्हाची पावलं आहेत. त्याचबरोबर बघा गणपती बाप्पांना प्रत्येक मंगळवारी रांगोळी जास्वंदाची काढा, कारण जास्वंदाचं फुल आपल्याकडे मिळत नाही कधी कधी. आपण फ्लॅटमध्ये राहतो किंवा आपण सिटीत राहतो, जास्वंदाची झाडं आपल्या आसपास नसतात. त्यामुळे तुम्ही जास्वंदाचा रांगोळी साचा काढा आणि त्याच्यावरती थोडेसे हळदी कुंकू अक्षदा जरूर वाहा. तर हा स्वस्तिक रांगोळी साचा आहे गणपती बाप्पांच्या सेवेसाठी प्रत्येक मंगळवारी काढायचा आहे. त्याचबरोबर बघा दैनंदिनीमध्ये बघा श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज आणि ह्याच्यावरती शुभचिन्ह गोपदम
वस्त्र तीन इंच कुठे गेली?
हा सांगा.
आहे, स्वस्तिक आहे, पावलं आहेत.
सांग.
तर ह्याच्या बघा सगळे शुभचिन्ह असणारा स्वामी समर्थ महाराजांचा शुभचिन्हाचा रांगोळी साचा बऱ्याच ताईंना आवडतो.
तीन इंच ते वस्त्र काढा, तीन इंच. सात.
काही ताई इमेजेस मध्ये घेतात आणि काही ताई असा घेतात. त्याचबरोबर बघा महालक्ष्मी प्रसन्न, बऱ्याच ताईंना महालक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा हवा असतो आणि त्याच्यामध्ये शुभचिन्ह, तर ह्याच्यामध्ये पण बघा सगळी शुभचिन्ह आणि वरती महालक्ष्मी प्रसन्न असा हा रांगोळी साचा आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर हे दैनंदिन सगळे जे तुम्ही साचे बघताय ते दीडशे रुपये, एकशे पन्नास रुपयाला हे सगळे साचे तुम्हाला मिळतात आणि छोटू आहे तो शंभर रुपये.
मी स्वामींची मूर्ती त्यांना पाहिजे का?
आता प्राइस तर तुम्हाला कळलं. आता जे साचे हवे ते तुम्ही टाईप करून पाठवा आणि कोणते हवे ते सुद्धा टाका आणि शिपिंग चार्ज नक्की विचारा. जेव्हा तुम्ही ऑर्डर करता तेव्हा ह्याची त्याची प्राइस तुम्ही विचारताना त्यावेळेस तुमचा ॲड्रेस टाका, म्हणजे समोरच्याला टोटल करून शिपिंग शिपिंग सहित तुम्हाला रेट देता येतो. त्यामुळे पहिल्यांदा पिनकोड आणि ॲड्रेस पाठवून द्या आणि तुमचं काय काय आहे साहित्य ते तुझं सांगा. एका किलोपेक्षा जास्त जर कुरिअर असेल शिपिंग वाढतं, त्यामुळे तुमचे किती वस्तू आहेत आणि तुमचा पिनकोड नक्की पाठवा. पिनकोड आणि ॲड्रेस पाठवा जेणेकरून तुम्हाला शिपिंग चार्ज लवकरात लवकर कळतील आणि तुमची ऑर्डर आम्हाला सुद्धा घेण्यासाठी सोपं जाईल. तर महालक्ष्मी प्रसन्न शुभचिन्हाचा रांगोळी साचा.
काय आणलं सांगू?
त्याचबरोबर बघा खंडोबा प्रसन्न, बऱ्याचशाच ताईंचं कुलदैवत असतं.
कादंबरी, अगरबत्ती, कादंबरी,
काकू ज्योतिबा प्रसन्न आणलं का?
खंडोबा,
खंडोबा प्रसन्न सगळे रांगोळी साचे आणा. खंडोबा प्रसन्न तर बघा ह्याच्यावर पण बघा समय आहे, तलवार आहे, चंद्र आहे, सूर्य आहे आणि स्वस्तिक आहे.
रुद्राक्ष,
तर हा खंडोबा प्रसन्न म्हणजे ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे, पालीचा खंडोबा किंवा खंडोबा ज्यांचं कुलदैवत असतं त्यांनी आपल्या कुलदेवाच्या वारा दिवशी ही शुभचिन्ह आणि त्यांच्या नावाची रांगोळी अवश्य काढा.
वरती स्मॉल माळ, मोती, मोती माळ हे नाही इथे, इकडे आहे ना, कुठे आहे?
कारण आपल्या घरामध्ये एक नकारात्मकता आणि सकारात्मकता नांदते, एक पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये तयार होते.
तिकडे आहे, तिकडे
तर रांगोळीमुळे बघा आपल्या घरातली नकारात्मकता खेचण्याचं काम हे रांगोळीमध्ये असतं.
इकडे होते ना, काढली असती
त्यामुळे जेव्हा रांगोळी काढा तर थोडंसं हळदी कुंकू आणि अक्षदा व्हायला नक्की विसरू नका.
ह्याच्यात होते ते, कुठे काढले ना.
तर खंडोबा प्रसन्न, ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी नक्की हा घ्या खंडोबा प्रसन्न. दीडशे रुपये ह्याची पण प्राइस आहे. त्याचबरोबर बघा शुभचिन्ह, बऱ्याच ताईंना फक्त शुभचिन्हाचाच रांगोळी साचा हवा असतो. कारण ही शुभचिन्ह आपल्या घरात किंवा तुमचा जर व्यवसाय उद्योग असेल तर त्या गोपद्म आणि स्वस्तिकाचा शुभचिन्हाचा रांगोळी रोज काढायची. गोपद्म, स्वस्तिक आणि शुभचिन्ह, किंवा आपल्याकडे बघा गोपद्म असणारा रांगोळी साचा सुद्धा आहे. तर हा रांगोळी साचा तुम्हाला न चुकता तुमच्या व्यवसायामध्ये आणि उद्योगामध्ये काढायचा आहे. कारण हे लक्ष्मीचं कारक, लक्ष्मीचं प्रतीक आणि तुमच्या व्यवसायामध्ये कस्टमर किंवा लक्ष्मी आकर्षित करणारी ही रांगोळी आहे. ह्याच्यावर सेम थोडंसं हळदी कुंकू आणि अक्षदा नक्की टाका. तर हा शुभचिन्ह असणारा रांगोळी साचा आहे. ह्याची प्राइस पण दीडशे.
वंदना वंदना ताई.
त्याचबरोबर महालक्ष्मी इमेजेस, वरती बघा महालक्ष्मीची पावलं आहेत. महालक्ष्मी हा इमेजेस टायटल मध्ये मोठा साचा आहे. बऱ्याचशाच त्या ऑर्डर करतात. तर तुम्ही अगदी महालक्ष्मीची सेवा करत असाल तर मंगळवारी शुक्रवारी महालक्ष्मी प्रसन्न सुद्धा तुम्ही रांगोळी काढू शकता. दीडशे रुपये ह्याची सुद्धा प्राइस आहे. त्याचबरोबर बघा कुलस्वामिनी प्रसन्न. आता कुलस्वामिनी प्रसन्न होण्यासाठी किंवा आपल्या
माळ
सांगा पुढे.
घरामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद राहावा असं प्रत्येकाला वाटत असतं.
झाली, माळ, स्मॉल माळ.
तर कुलस्वामिनी प्रसन्न हा रांगोळी साचा सुद्धा तुम्ही तुमच्या नित्य दैनंदिन जीवनात किंवा रोजच्या सेवेमध्ये सुद्धा काढा. कुलस्वामिनी प्रसन्न, वारा दिवशी तुळजाभवानी प्रसन्न, लक्ष्मी प्रसन्न, वैभव लक्ष्मी प्रसन्न, ज्योतिबा प्रसन्न, खंडोबा प्रसन्न हे त्यांच्या वारा दिवशी काढा. पण रोज देवघरासमोर कुलदेवी प्रसन्न हा न चुकता रांगोळी काढा. कारण कुलदेवी आपल्या घरामध्ये रोज प्रसन्न व्हावी असं ज्यांना वाटतं त्यांनी कुलदेवी प्रसन्न हा रांगोळी साचा न चुकता रोजच्या पूजेमध्ये काढायची रांगोळी आहे.
अरे
ह्याच्यावर सगळे शुभचिन्ह सुद्धा आहे. कुलदेवी प्रसन्न, तर ही रांगोळी नक्की काढा आणि ह्याची सुद्धा प्राइस दीडशे रुपये आहे. तर एका कुरिअरमध्ये तुम्ही रांगोळीचे तीन चार रांगोळी साचे मागवू शकता.
तसंच बघा कुलदैवत आता आमचं आहे, बऱ्याच ताईंचं कुलदैवत ज्योतिबा प्रसन्न आहे, आपला दक्खनचा राजा ज्योतिबा.
सांगा ना. घालून बघू. काय काय घालून बघ.
तर ज्योतिबा ज्यांचं कुलदैवत आहे, आपला दख्खनचा राजा ज्योतिबा कोल्हापूरचा, त्यांनी ज्योतिबा प्रसन्न हा रांगोळी साचा घ्यायचा आहे प्रत्येक रविवारी.
ही कादंबरी आहे ना.
म्हणजे आपल्या ज्योतिबांचा वार जो आहे तो रविवार आहे, त्यामुळे रविवार संडेच्या दिवशी ज्योतिबा प्रसन्न ही रांगोळी आपल्या देवघरासमोर अवश्य काढायची आहे, आठवणीने काढायची आहे.
वस्त्र घातल्यावर
आणि तर त्याचप्रमाणे रविवारचा पंचामृतने किंवा दुधाने आपल्या ज्योतिबाचा दख्खनच्या राजाचा अभिषेक करायचा आहे.
हा? अरे त्यातली पडली का काय?
तर ज्योतिबा प्रसन्न, ज्यांचं कुलदैवत ज्योतिबा आहे त्यांनी ज्योतिबा प्रसन्न रांगोळी साचा घेतला तरी खूपच छान.
उचलून ठेव, थांबा.
सेम ह्याची प्राइस सुद्धा दीडशे रुपये आहे.
मूर्ती, वस्त्र,
त्याचबरोबर आमचं कुलदैवत तुळजाभवानी प्रसन्न आहे आणि आमचंच म्हणण्यापेक्षा अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य देव दैवत आणि अख्ख्या महाराष्ट्राची तुळ कुलस्वामिनी ही तुळजाभवानीच आहे. तुमचं कुलदैवत जरी तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही कुलदेवीची सेवा किंवा त्यांची प्राणप्रतिष्ठा म्हणून तुळजाभवानी मातेची तुम्ही प्राणप्रतिष्ठा तुमच्या देवघरामध्ये करू शकता.
हे कसं करणार माळ? त्या बारक्या पिशवीत टाका.
कारण कुलाच्या देवीशिवाय आणि कुलाचाराशिवाय आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होत नाही, तुमचं कोणतंही काम मार्गी लागत नाही, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही.
ही माळ हीच माळ का पण? हे हे पण बसत नाही की एवढी.
पण तुम्हाला जर कुलदेवीचा आशीर्वाद हवा असेल तर तुळजाभवानी मातेचा चांदीचा टाक किंवा पितळेची मूर्ती तुमच्या घरामध्ये नक्की प्राणप्रतिष्ठा करा.
काय म्हणतो ग? काय ही छान दिसतीये. अशीच अशीच असंच करू का माळेसहित?
तर बघा, ही तुळजाभवानी प्रसन्न आणि शुभचिन्ह दीडशे रुपये रांगोळी साचा.
नाही नाही, वेगवेगळं करू. प्लास्टिकच्या पिशवी ना आपण हे बघा.
तसंच आता शुक्रवारी तुम्ही धनलक्ष्मीची सेवा करताय तर विष्णू लक्ष्मी प्रसन्न किंवा लक्ष्मी प्रसन्न हा सुद्धा रांगोळी साचा काढला तरी चालेल. पण विष्णू लक्ष्मी प्रसन्न म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी शुभचिन्ह आणि भगवान विष्णू लक्ष्मी प्रसन्न हा रांगोळी साचा ज्या ज्या त्यांनी धनलक्ष्मी कुंचन घेतला त्यांनी त्यांनी विष्णू लक्ष्मी प्रसन्न ही रांगोळी त्या दिवशी काढाय न चुकता काढायची आहे.
एकशे साठ. पार्वती निवास बघू. पार्वती निवास.
विष्णू लक्ष्मी प्रसन्न. त्याचबरोबर बघा मंगळवारच्या दिवशी श्री गणेशाय नमः आणि जे छोटू मध्ये मी जास्वंद फुल दाखवलं ते हे दोन काढायचं, श्री गणेशाय नमः आणि जास्वंद फुल. जरी रांगोळी साचे स्टॉक मध्ये नसतील, बऱ्याच ताई बघा व्हिडिओ संपल्यानंतर भरपूर booking होतं, पण तुम्हाला सांगितलं की चार दिवसांनी ताई येतील तेव्हा चार दिवसांनी पुन्हा मेसेज करायचा हे रांगोळी साचे आले का, किंवा बुक करून ठेवा, चार पाच दिवस तुमची ऑर्डर लेट होईल पण तुम्हाला कुरिअर नक्की मिळेल. श्री गणेशाय नमः स्टॉकमध्ये नाहीच आहे म्हणून तुम्ही booking करत नाही, त्यावेळी काय होतं मग भरपूर ऑर्डर बाकीच्यांच्या येतात, मग तुमची ऑर्डर पेंडिंग होते. त्यामुळे चार दिवस पाच दिवस अगदी आठ दिवस लागले तरी टेन्शन घेऊ नका, पेमेंट करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करून ठेवा, तुम्हाला कुरिअर अगदी घरपोच मिळेल, विश्वास ठेवा. तर बघा श्री गणेशाय नमः फक्त दीडशे रुपये, हा सुद्धा तुम्ही मंगळवारी काढू शकता. आता बघा भगवान व्यंकटेश्वर बालाजी शंख चक्र आणि गदा, भगवान बालाजी व्यंकटेश्वरांना प्रसन्न करण्यासाठी शंख चक्र गदा हे सुद्धा तुम्ही एखाद्या शुक्रवारी रांगोळी काढू शकता.
ह्याला नुसतं रॅप करायचं का?
ही सुद्धा शुभचिन्ह आहेत बरं का, व्यंकटेश्वर भगवान बालाजींची विष्णूंची शुभचिन्ह आहेत, त्यामुळे हे सुद्धा आपल्या देवघरामध्ये काढा. हा सुद्धा दीडशे रुपयाला आहे.
त्याचबरोबर ज्या ताई वैभवलक्ष्मीची सेवा करतात त्यांनी अगदी वैभवलक्ष्मी मातेचा हा रांगोळी साचा ऑर्डर केला तरी चालेल. श्री वैभवलक्ष्मी प्रसन्न कलश आहे, कमळ आहे, पैशानी आणि सोन्यानी आणि नाण्यानी आणि हिऱ्यानी भरलेलं इथं मोठा हंडा आहे, स्वस्तिक आहे आणि समय आहे. तर हे नक्की तुम्ही काढा, कारण प्रत्येकजण बघा पैसा, पाणी, हिरे, धन, दौलत, प्रॉपर्टी किंवा एखादी मोठी इच्छा पूर्ण होण्यासाठी वैभवलक्ष्मी व्रत करतो. तर त्या वैभवलक्ष्मी व्रतासाठी आपण वैभवलक्ष्मी प्रसन्न रांगोळी काढा. जरी व्रत नसाल करत तरी सुद्धा प्रत्येक शुक्रवारी वैभवलक्ष्मी प्रसन्न हा रांगोळी साचा न चुकता आपल्या देवघरामध्ये अवश्य काढा. तर ह्याची सुद्धा प्राइस दीडशे रुपये. तसेच बघा तिरुपती बालाजी प्रसन्न, आता जी चिन्ह दाखवली त्या चिन्हांसोबत तुम्ही हा सुद्धा साचा ऑर्डर करू शकता. श्री बालाजी प्रसन्न, समई, शंख, चक्र, गदा आणि सरस्वती असे शुभचिन्ह ह्याच्यामध्ये आहेत.
स्वामी मूर्ती, माळ,
भगवान बालाजींचा सुद्धा रांगोळी साचा आपल्याकडे आहे, तुम्ही ह्याची सुद्धा सेवा करू शकता.
वस्त्र, स्वामी मूर्ती, माळ,
ह्याची प्राइस पण दीडशे रुपये. त्याचबरोबर प्रत्येक शुक्रवारी आणि मंगळवारी अन्नपूर्णा प्रसन्न, आपला गॅस, आपला
ज्योती आहे ओंकार,
मला सांगा आता पुढचं.
किचन वाटा जो आहे तो एकदम स्वच्छ क्लीन करायचा आणि त्याच्यावरती अन्नपूर्णा प्रसन्न हा रांगोळी साचा नक्की काढा.
कुबेर लक्ष्मी दिवा. कुठला? कुबेर कुबेर लक्ष्मी.
कारण अन्नपूर्णा तुमच्यावरती प्रसन्न होईल, प्रसन्न असेल तर तुमच्या घरामधलं जे काही जेवण असतं ते सात्विक बनतं, तामसिक बनत नाही.
कुबेर लक्ष्मी दिवा इकडे आहे का?
कारण सात आपल्या
पंधराशेचे
हे
पोटाची किंवा
पंधराशे
ना,
आपल्या आयुष्याची
दोन दोन दे,
हे काय हे ना,
सुरुवात ही आपल्या पोटापासून, चांगल्या आहारापासून होते.
म्हणजे चार ना.
त्यामुळं श्री अन्नपूर्णा प्रसन्न हा रांगोळी साचा न चुकता तुमच्या देवघरामध्ये काढायला विसरू नका.
कुबेर आणि लक्ष्मीचा एकच असतो दिवा.
त्यासोबत अन्न हे पूर्ण ब्रह्म ही सुद्धा नेमप्लेट आपल्याकडून घ्या. ती सुद्धा किचनवरती किंवा डायनिंग टेबलवरती एखाद्या कोपऱ्यात ठेवा, म्हणजे जेणेकरून कसं आपलं मन तो मंत्र म्हणेल अन्न हे पूर्ण ब्रह्म, म्हणजे आपला आत्मा एकदम तृप्त होतो. तर ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल.
दोन आहेत.
तर बघा शुभचिन्हामध्ये हा एक रांगोळी साचा, जे शुभचिन्ह हवं त्याचा फक्त मला स्क्रीनशॉट पाठवा बरं का. दोन शुभचिन्ह आहे, ह्याच्यामध्ये लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक आहे.
कुबेर आणि लक्ष्मी दोन्ही पाहिजे का?
व्यवसाय, उद्योग किंवा तुमच्या घराच्या दाराच्या बाहेर सुद्धा तुम्ही काढू शकता आपल्या दरवाजामध्ये शुभचिन्ह. ह्याची प्राइस पण दीडशे. त्याचबरोबर बघा चैत्रांगण, चैत्रांगण रांगोळी, आता चैत्र गौरीचं हळदी कुंकू सुद्धा चालू आहे. बऱ्याच त्यांना चैत्रांगण रांगोळी हवी आहे तर त्यांनी चैत्रांगण रांगोळीचे साचे नक्की ऑर्डर करा. आता चैत्रांगणचं महत्व तुम्हाला नूतन काकू सांगतीलच. काकू चैत्रांगणचं महत्व सांगा, तिकडे बसून दोन मिनिटे
एक मिनिट, बघू.
या. तर या चैत्रांगणचं माझ्यापेक्षा अधिक महत्व तुम्हाला नूतन काकू आमच्या सांगतील की चैत्रांगण रांगोळीचं किती महत्व आहे.
हे पहा, चैत्रांगण रांगोळी चैत्र महिन्यामध्ये आकाश निरभ्र असतं, स्वच्छ वातावरण, उत्साहवर्धक आणि नवीन वर्षाची सुरुवात असते, म्हणून सर्व शुभचिन्ह अंगणात दारात काढली जातात.
नाही. कुबेर लक्ष्मी दिवा आहे.
त्यामध्ये सूर्य, चंद्र, चैत्रगौरी, गणपती, समई, गोपद्म, पद्म, गदा, चक्र, शंख, लक्ष्मीपद, अंबा सगळी शुभचिन्ह आहेत. ओटीचं आहे, कासव आहे, तुळशी आहे, गाय आणि वासरू आहे, गरुड आहे आणि कासव आहे आणि गजांत लक्ष्मी ही अत्यंत शुभचिन्ह. आणि महिनाभर अक्षय तृतीयेपर्यंत, चैत्र महिन्याच्या पाडव्यापासून अक्षय तृतीयेपर्यंत ही शुभचिन्ह अंगणात अवश्य काढावीत. त्याचा त्याच्याकडे ईश्वर तत्वाच्या ज्या लहरी असतात, आकाशात फिरत असतात, त्या आकर्षिल्या जातात, तुमच्या घराकडे खेचल्या जातात. म्हणून ही शुभचिन्ह हा महिनाच नाहीये तर पूर्ण वर्षभर आपल्या दारात असावीत.
मटका मटका
एक घराचं पावित्र्य, घराचं मांगल्य हे बाहेरून पाहणाऱ्याच्याच लक्षात येतं आणि घराभोवती पवित्र वातावरण
काकू मटक्यात पाणी नाही का हो? का
पवित्र वातावरण निर्माण होतं. म्हणून हे चैत्रांगणचं महत्व आहे.
कमलदल पण दाखवा बरं.
हे सहस्र कमलदल आहे, याचंही खूप महत्व आहे. श्री विष्णूंचा वास या सहस्र कमलदलात आणि महालक्ष्मीचाही वास या सहस्र कमलदलात आहे. अत्यंत शुभ आणि पवित्र आणि मंगल असं हे चिन्ह आहे. हे अवश्य आपल्या दारात तुळशी पुढे किंवा आपल्या देव्हाऱ्यासमोर अवश्य असावं आणि त्याचा आपण लाभ घ्यावा.
तर बघा बऱ्याचशाच ताईंनी सहस्त्र कमळदल मागवलं तर याच्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो म्हणून याला सहस्त्र कमळदल असं म्हणतात.
अशा टोप्या हरवल्या ना,
टोपी घालू का?
परत ताई म्हणतील टोप्या कुठे गेल्या.
तुळशी समोर किंवा तुमच्या घरासमोर हे सहस्त्र कमळदल अवश्य काढा.
नाही, तसं हरवणार नाही हो माझ्या.
तर ही रांगोळी साचा बघा, साऊथच्या तुम्ही जर सेवा बघत असाल तर साऊथमध्ये बघा ही रांगोळीला खूप महत्व आहे, कारण माता लक्ष्मी, भगवान विष्णू, भगवान व्यंकटेश्वर बालाजी त्यांचा वास त्या सहस्त्र कमळदलामध्ये असतो.
अयो, हे बघा माझ्या साड्यांमध्ये पडलंय ते. दोन सापडले.
त्यामुळे जिथे जिथे तुम्ही हे सहस्त्र कमळदलाची रांगोळी तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये काढू शकता किंवा तुळशी समोर आणि देवासमोर सुद्धा काढू शकता.
हरवल्या नाही, ओटण्यातून गेल्या ना.
नित्य काढलं तर उत्तमच. आता ही सेवा नित्य काढायचं रांगोळी, ह्याच्यावरती तुपाचा दिवा लावा.
किंवा कोण? हा, एवढंच आहे फक्त हे दोन दिवे.
नित्य काढायचं आणि ह्याच्यावरती एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. हे सहस्त्र कमळदल तुम्ही काढलं की त्या रांगोळीवरती एखाद्या पंतीत किंवा एखाद्या ह्याच्यामध्ये असा तुपाचा दिवा तुम्हाला हा लावायचा आहे, शुद्ध गाईच्या तुपाच्या दिव्याचे हे घे निरंजन. काकू तुपाच्या दिव्याचे निरंजन द्या तिला. तर तुम्हाला दाखवते मी. नित्य काढायचं बरं का, न चुकता रोज सहस्त्र कमळदल आपल्या देवघरासमोर मोठा आहे पण काढायचं, किंवा एखादं साईडला जरी काढलं तर बघा हे कमळदल रांगोळी काढल्यावरती ह्याच्यावरती हा तुपाचा दिवा रोज प्रज्वलित करा, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणि लक्ष्मी माता आकर्षित होईल.
हेच का निरंजन?
तसंच न चुकता सहस्त्र कमळदल प्रत्येकाच्या रांगोळीमध्ये असायला पाहिजे आणि घरामध्ये असायला पाहिजे. तर या सहस्त्र कमळदल रांगोळी साच्याची प्राइस आहे फक्त अडीचशे रुपये. तुम्हाला हे मार्केटमध्ये साडेतीनशे चारशे तर अमेझॉनवर बघत असाल तर ह्याची प्राइस पाचशे रुपये आहे, पण आपल्याकडे फक्त अडीचशे रुपये कमी दरात आहे. सेम हा सुद्धा अडीचशे रुपयालाच आहे. चैत्रांगण गौरी हे जे मोठे साचे आहेत ते फक्त दोनशे पन्नास म्हणजे अडीचशे.